सांगितलं का सगळे पक्ष आमच्याजवळ आहे सगळे पक्ष या देशामध्ये जेवढे पक्ष असेल ते सगळे कार्यकर्ते आम्हाला मतं मारणार आहे कारण आखरी ही जी आम्ही पाहतो तानाशाही कोणाला सहन होत नाही ते मनातून कोणीच नाही किती का काही काही घरा पण लोकांचं ते म्हणतं ना चितखेटरात धळ मंदिरात तसं सध्या स्थिती आहे आणि म्हणून त्यांचं चित आमच्यात आहे दिनेश भाऊच्या उमेदवारीमध्ये आहे त्याच्यानंतर कुठं काही जरी दिसलं आहे प्रत्येक बी जे पीचा कार्यकर्ता सामान्य कार्यकर्ता बोलतो बरं नाही काँग्रेसचा सामान्य कार्यकर्ता असेल बाकी पक्षाचा कार्यकर्ता असेल यांचं सगळ्यांच्या मनातला आवाज दिनेश बाबू खासदार झाले पाहिजे रामटेकच्या रश्मी बर्वेचं जे जातून ते एका दिवशी रद्द केलं आहे मात्र या ठिकाणी पाच पाच वर्ष पूर्ण आल्यावर ही तानाशाही आहे न्यायालयीन न्यायालयानं न्याय न दिल्यामुळं उशिरा देत असल्यामुळं आणि भारतीय जनता पार्टीनं याबाबतीत घेतलेली भूमिका अतिशय रुचणारी आहे एका आर एस एसच्या माणसानंसुद्धा हे म्हटलं की ही अतिशय घातक आहे अशा पद्धतीनं प उमेदवारी देणं हे चुकीचं आहे हे मी नाही म्हणत आर एस एसचे सभासद म्हणतात आणि त्याच्यामुळं लोकन्यायालयात आम्ही जिंकू पक्षाच्या न्या जिंक न्यायालयात त्या जिंकल्या न्यायालयात त्या जिंकल्या आणि आता पक्षा जनतेच्या न्यायालयात मात्र त्यांची हार झाल्याशिवाय राहणार <laughs> <laughs> रा नाही आणि आमची जीत होईल तीन तारखेला तुम्ही दाखल करणार कशा शक्ती प्रदर्शन राहणार मला वाटतं तुम्हाला माहीत आहे आम्ही रॅली सम्राट आहोत आम्ही आंदोलन सम्राट आहोत रक्तदानामध्ये आमच्या एवढा रक्तदान करणारा दुसरा उमेदवार दुसरीकडे नाही आहे पण ह्या सगळ्याचा रेकॉर्ड तोळ असणारी रॅली असेल सगळ्यांची मन जिंकणारी असेल सगळ्यांचा आवाज असणारी रॅली असेल सामान्यांचा आवाज त्या रॅलीमध्ये दिसेल आणि अशा पद्धतीने या रॅलीतूनच आम्ही या मतदारसंघाचं अर्धचित्र बदललेलं असेल अरे बाबा कार्यकर्त्याची मिटिंग होती सगळ्या पाच जिल्ह्यातले जिल्हाप्रमुख तिथं बोलावले होते त्या जालन्याचे जिल्हाप्रमुख होते संभाजीनगरचे होते, होते तिकडे बीड उस्मानाबादचे बीडचे असे पाच जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आणि नगरचे पण होते नगर नगरच्या एका जिल्हाप्रमुखात सांगितलं की आम्हाला लंकेसाहेबानं जे मदत केली आपल्या ज्या प्रहारच्या ग्रामपंचायत होत्या तिथे मद आम्हाला निधी दिलेला आहे आम्हाला अतिशय चांगली वागणूक दिली तर आम्ही त्यांना पाठिंबा द्यायचं का हा प्रश्न आम्हाला त्यांनी विचारला आणि म्हणून मी म्हटलं की लंकेबद्दल प्रहार संघटना तिथली सकारात्मक दिसते आणि जालन्याला मात्र नकारात्मक दिसते का दानवेनं आम्हाला खूप त्रास दिला आलेला निधीसुद्धा पळून नेला आमची इथं तो वापरू दिला नाही त्याच्यामुळं त्याच्याहून ते बोललं होते त्याच्यात ते पत्रकार तिथे उपस्थित होते ही चर्चा होत असताना म्हणून तो प्रश्न उपस्थित झाला होता तुमचा उमेदवार तिथे उपस्थित राहणार आहे सध्या अमरावतीशिवाय आमचं काही दुसरं डोक्यात नाही तिसऱ्या टप्प्यात काय कसं करायचं ते ठरवून नंतर समर्थन तिसऱ्या टप्प्यात आता सध्या काही नाही आता जैसे ते अभिहम एन डी ए आहे ह्या मैत्रीपूर्ण लढत आहे आगे देखेंगे संजय कोडके यांनी रवी रानांवर आक्षेप घेतलेला आहे त्यांनी म्हटलं आहे की आमचा जो फोटो आहे तो तुम्ही नवनीत राणांनी न घेता लावलेला आहे कसं पाहता आता भाई मला असं वाटतं हा संजय भाऊचा प्रश्न आहे आणि त्यांनी न विचारता लावला असेल तर जुनी सवय राहण्याची आम्ही विचारून घेतो <laughs> आमच्या पोस्टर लावून तर आपण आपल्या पोस्टर लावून <laughs> त्यांनी यांच्यावर जो आहे तो आचारसंहिता भंग करण्याचा गुन्हा सुद्धा दाखल करणार असल्याचं बोललं मला असं वाटतं का ही स्वाभिमानाची लढाई आहे आणि संजय भाऊ ती लढाई लढेल असं मला वाटतं ते लढल्याशिवाय राहणार नाही शिवतारेंचा जसा रोज शांत केला तसा फडक्यांचाही होईल ते मला सांगता येत नाही संजीव भाऊ आहे आणि ते अमरावतीचे मान सन्मान अभिमान आहे त्याच्यानं शिवतारे आणि संजीव मध्ये जमीन आसमानचा फरक आहे